नमस्कार, मी रोहन सुभाष बने, संगमेश्वर तालुक्यातील कोसुंब जिल्हा परिषद गटाचा शिवसेना पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्यासमोर आहे. दोन हजार सतरामध्ये जिल्हा परिषदमध्ये निवडून गेल्यानंतर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, माझ्या मतदार राजांच्या आशीर्वादाने जिल्हा परिषदेमध्ये काम करण्याचा योग आला आणि त्यातही पालकमंत्री साहेबांच्या मदतीने जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होण्याचा सुद्धा भाग्य मला लाभलं. त्याबद्दल सर्वस्व जे आभार मानायला पाहिजे ते माझ्या मतदार राजाचे. आणि त्याच संधीचा फायदा घेऊन जवळजवळ माझ्या जिल्हा परिषद गटात अनेक सी एम जसवाय असेल, पी एम जसवाय असेल, जनजीवन मिशन असेल, त्याचबरोबर डी पी सीच्या माध्यमातून जवळजवळ तीस ते एक पस्तीस कोटी रुपयाची कामं करण्याचा योग आला. हे सर्व शक्य झालं कारण ज्या पद्धतीचा ताकद आपण सर्व मतदारांनी जो विश्वास दाखवला, त्या मतदान पेटीत दोन हजार सतराला दाखवला, त्या विश्वासाच्या जोरावर हे काम करण्याचा योग आला. जिल्हा परिषद हा असा एक विषय आहे जिथे समाजाशी बांधिलकी असलेली प्रत्येक जी वास्तू आहे, मग ती जिल्हा परिषद शाळा असो, आरोग्य विभागाचे आरोग्य उपकेंद्र असोत किंवा लोकांच्या रस्ता असोत, पाखाडी असोत, ह्या प्रत्येक बारीक गोष्टीला आपण टच होतो किंवा त्यांच्या त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतो. यामध्ये विशेष करून माझ्या आवडीचा विषय म्हणजे शिक्षण शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थ्यांमध्ये संस्कृती जोप जोपासण्यासाठी एक निर्णय घेण्याचा योग आला की आपल्या शाळेमध्ये जिल्हा परिषद, विशेष करून जिल्हा परिषद शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांना जे वेगळं वळण लागत चाललं होतं तिथे कुठेतरी अंकुश ठेवणं गरजेचं होतं. तर त्या अनुषंगाने जो आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये कोणत्याही प्रकारच्या असंस्कृत गीतांसाठी किंवा नृत्यासाठी जी बंदी घातली, त्याच्यासाठी अनेकांकडून त्या निर्णयाचं स्वागतसुद्धा झालं. त्याचबरोबर खास करून सांगू इच्छितो की आज नवोदय विद्यालयामध्ये अनेक लोकांची रांग लागलेली असते, तर त्याचा जिल्ह्याचा जरी कोटा असला तरी जिल्ह्याच्या कोट्यापैकी तीस टक्केच विद्यार्थी आपल्याकडून जायचे. ह्याच्यात आमच्या लक्षात आलं की जवळजवळ उर्वरित सत्तर टक्के हे पर जिल्ह्यातून यायचे आणि त्याच्यासाठी वेगळे वेगळे चुकीचे मार्ग अवलंबले जात होते. हे लक्षात येताच त्याच्यावरती अंकुश आणून आज जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना याचा फायदा होतो, ह्याचा मला खूप आनंद आहे. कोविडच्या काळात तुम्ही सर्वांनीच जवळून काम बघितलेलं आहे. कोविडच्या काळात मग लो लोकांच्या आरोग्याचा विषय असेल, लोकांपर्यंत औषध उपचार जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पोहोचवणे, उपकेंद्र जी प्रत्येक आरोग्य विभागाचा एक पाया आहे, ते प्रत्येक उपकेंद्र आज आपल्या माझ्या फक्त मतदारसंघापुरतीच नाही पण संपूर्ण जिल्ह्यात जवळजवळ सव्वाशे उपकेंद्र खास विशेष करून दुरुस्ती करून घेण्याचा सुद्धा योग आला. तर ह्या सगळी कामं करत असताना मला ना समाधान देण्याचं काम माझ्या माध्यमातून नक्की झाला आहे याचा मला विश्वास आहे आणि हेच कामाची पोच पावती येत्या इलेक्शनमध्ये मतदार राजा नक्की देईल ह्याचा पण मला पूर्ण खात्रीशीर विश्वास आहे.
परिषद झालं ना आता.
जिल्हा परिषद आज तीन वर्षानंतर होत आहेत, जवळजवळ मोठा गॅप आहे आणि तरीसुद्धा सन्माननीय पालकमंत्र्यांच्या माध्यमातून उदयजी सामंत साहेब असतील किंवा सन्माननीय आमदार साहेब असतील यांच्या माध्यमातून सुद्धा अनेक कामं, अगदी सत्ता नसली तरी त्यांच्या सहकार्याने अनेक मग पाझर तलाव असतील, धरणं असतील, रस्ते असतील, पाखाडे असतील, अशा अनेक कामं आणण्याचं सुद्धा एक चांगली संधी सत्तेच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून मला मिळालेली आणि त्याचा पुरेपूर फायदा घेऊन आम्ही त्या प्रकारे लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत.
हं.
नक्कीच कोकण म्हटलं की पर्यटन आणि फळबागायत याच्यासाठी एक चांगला स्कोप असलेला जिल्हा म्हणून आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे. कारण बरेचसे युवक आज मुंबईकडे रवाना होतात, पुण्याकडे जातात, पण त्याच त्याच युवकांना इथे थांबून त्याच्यासाठी त्यांच्यासाठी रोजगार निर्मितीचे साधनं उभी करणे, त्याचबरोबर महिला बचत गटांचा जो विषय आहे त्यालासुद्धा मजबूतीकरण, त्यांचंसुद्धा सक्षमीकरण करणे हा माझं येणाऱ्या काळातलं विजन असणार आहे.
हं.
नक्कीच महायुती म्हणून आम्ही सामोरे जात असताना जरी मित्रपक्षांचा उमेदवार असला तरी माझी एक मान्यता आहे की आपण नॅचरल जी युती आहे त्याला प्राधान्य दिलं पाहिजे, ज्याच्यामध्ये एका ठिकाणी शिवसेना आहे, दोन ठिकाणी एका ठिकाणी बी जे पी आहे, पंचायत समितीसाठी एका ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार आहे. हीच एक नॅचरल युती लोकांसमोर आम्ही घेऊन जातो आहे आणि त्याचा चांगला प्रतिसाद लोक ह्या युतीला पहिल्या प्राधान्याने स्वीकारत आहेत हे मला चांगल्या प्रत्येक ठिकाणी अनुभवायला मिळत आहे.
हं.
मतदारांचा सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. आज लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर योजनांच्या माध्यमातून ज्या पद्धतीत शासन लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे त्याचा नक्कीच फायदा आम्हाला होणार आहे.